रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे होणाऱ्या त्रासाने संतप्त झालेल्या नागरिकांनी वडगाव राजदी येथे तीव्र आंदोलन केल्याची बातमी आहे. वडगाव राजदी, वडगाव बाजदी, रामगाव आणि दिपोरी या गावांना जोडणाऱ्या रस्त्यांवर क्षमतेपेक्षा जास्त वजनाचे गिट्टी क्रेशरचे वाहन चालत असल्याने रस्त्याची दुरावस्था झाली होती. या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता ग्रामस्थ, विद्यार्थी आणि महिलांनी रस्ता रोको आणि ठिय्या आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. काय घडलं आंदोलनाच्या ठिकाणी पाहूया याबद्दल सविस्तर.
वडगाव राजदी येथे सकाळपासूनच वातावरण तणावाचे होते. रामगाव ते वडगाव राजदी आणि दिपोरी पर्यंतच्या रस्त्यांवर क्षमतेपेक्षा जास्त वजनाचे म्हणजे 30 ते 35 टन वजनाचे गिट्टी क्रशरचे वाहन दिवसभर ये जा करत होते. यामुळे केवळ 10 टन क्षमता असलेला हा रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून खड्ड्यांनी चाळणी झाल्याचे चित्र आहे.
आमच्या रोडनं म्हणजे मोठे वाहनं खूप चालतात, ओव्हरलोड वाहनं चालतात. या रोडची समस्या इतकी बिकट झाली आहे की शाळेच्या विद्यार्थ्याला जाता येता येत नाही, बस म्हणजे नियमित येऊ शकत नाही. आम्ही करायचं तर करायचं कसं? मुलं शिकवायचे का नाही शिकवायचे? मंडळी कोणती आजारी पडली तर दवाखान्यात न्यायची समस्या आहे, त्याला ना न्यायचं कसं? आमच्या इथले ऑटो सर्व बंद झाले आहे. बऱ्याच लोकांनी इथल्या ऑटोचं म्हणजे धंदे जे होते ते बंद करून टाकलेले आहे. मोठमोठ्या लोक म्हणजे कटले जे होते ते त्यांनी बंद केले. आमचे जे कापूस न्यायचा आहे, तूर न्यायचा, आम्ही न्यायचं कुठून? आम्ही रस्त्यानं कुठून जायचं कुठून?
या खराब रस्त्यांमुळे बस, ऑटो आणि दुचाकी चालवणेही धोकादायक बनले होते.
गित्रे शहराचे येणारे ओव्हरलोड ट्रक, आम्हाला कोणताच ट्रक इथं दिसला नाही पाहिजे आमच्या गावाची, आमच्या गावाच्या वतीनं मागणी आहे. आमच्या शाळांच्या पोरांचा असा विषय आहे का 4 दिवस ST चालू राहतात, 4 दिवस बंद राहतात. शाळेच्या पोरांना शिकवावं कसं? म्हणजे 4 दिवस शाळा शिकतात आणि 3 दिवस घरी राहतात, त्यांना काय येणार?
शालेय विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना रोजच्या प्रवासात नाहक त्रास सहन करावा लागत होता.
आम्ही वडगाव राजदी येथील विद्यार्थिनी आहोत. गेले 5 ते 7 वर्ष झाले आमच्या गावचा रोड खूप खराब आहे, त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे अपडाऊन करण्यात खूप त्रास होत आहे. त्याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे.
यामुळे संतप्त झालेल्या वडगाव राजदीसह वडगाव बाजदी, रामगाव आणि दिपोरी येथील महिला, पुरुष, युवक, युवती आणि शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन ठिय्या आंदोलन सुरू केले.
आज वडगाव राजदी येथील ग्रामस्थ उपोषणास बसलेले. त्यांच्या समस्या होती की बाबा धामणगाव पासून इथे येणारा जो रस्ता आहे त्याची दुरवस्था झालेली आहे. सदरचा रस्ता हा PWD आणि ZP बांधकाम यांच्या अखत्यारीत येतो. रस्त्याची स्वतः मी पाहणी केली, रस्ता अत्यंत खराब कंडिशनमध्ये आहे. तर यांची जे मुख्य मागणी होती की बाबा इथून गिट्टी क्रशरचे जे ट्रक आहेत ते बंद व्हावेत, तर मी अशा आश्वासित करतो आणि तसा एक आजच आदेश काढून घेतो की बाबा इथून या रस्त्याने जी वाहतूक होती ती गिट्टी क्रशरची बंद होईल, अनलेस की या गावामध्ये जर पुरवठा असेल किंवा इथल्या नजीकच्या एरियामध्ये जर पुरवठा असेल तरच ती वाहतूक इथे होईल. इथून बायपास होणारी जी वाहतूक आहे amravati किंवा चांदूर, तर ती मुख्य रस्त्याने होईल याची मी खात्री देतो. त्याचप्रमाणे तात्पुरत्या स्वरूपात आपण येथील जे खड्डे वगैरे आहेत ते मुरुम वगैरे टाकून आपण दुरुस्त करण्यात येतील. त्याचबरोबर झेडपी बांधकाम आणि PWD यांना देखील सूचना करतो की बाबा येथील रस्ता जो आहे तो टेंडर प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर तत्काळ आणि चांगल्या स्वरूपाचा बनावा, जेणेकरून लोकांना इथून त्रास होणार नाही. तसेच जे बस बंद झाल्याची समस्या आहे तर आगार व्यवस्थापकांना देखील पत्र काढेन की बाबा ते बस व्यवस्थित सुरू करण्यात येईल. ठीक आहे.
थोडं पाणी नसेल.
आणि जे पानंद रस्त्याच्याही लोकांच्या समस्या आहेत त्यांना तक्रारी अर्ज प्राप्त करून तेथील कॉन्ट्रॅक्टरला सूचना करून आपण त्यांच्या जे समस्या झाल्यात, कंडिशन खराब आहे किंवा नाल्या नाहीत, ते देखील आज सॉल्व्ह करता येतील.
नागरिकांच्या एकजुटीमुळे वडगाव राजदी येथील आंदोलनाला यश मिळाले असून प्रशासनाला रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पावले उचलावी लागली आहेत. रस्त्यांची दुरावस्था आणि क्षमतेपेक्षा जास्त वजनाच्या वाहनांवर नियंत्रण या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढणे आवश्यक आहे.